प्रशांत कोरटकरच्या तपासासाठी Kolhapur चं विशेष पथक Nagpur ला रवाना झालेलं आहे. Nagpur मध्ये जाऊन या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जाणार आहे. कोरटकरच्या तपासासाठी Kolhapur चं पथक Nagpur ला रवाना होणार आहे. दोन आलिशान गाड्यामधून कोरटकरनं प्रवास केलेला होता आणि तो तेलंगणमध्ये पळण्याच्या तयारीमध्ये होता अशी माहिती मिळालेली आहे. स्वतःच्या बचावासाठी त्याने मित्रांसह नातेवाईकांची मदत घेतलेली होती. दोन आलिशान मोटारीतून तेलंगणला पळ काढल्याचं तपासातून समोर आलंय आणि त्यामुळे याचा तपास करण्यासाठी आता पथक Nagpur मध्ये रवाना होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, आपण पाहतोय आज कोर्टामध्ये सादर केलं जाणार आहे कोरटकरला आणि त्याचबरोबर एक पथक सुद्धा Nagpur ला रवाना झालेलं आहे. काय एकूण अपडेट्स आहेत?
मी उभा आहे Kolhapur आतल्या राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या परिसरात. आपण पाहतो की राजारामपुरीच्या याच पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये प्रशांत कोरटकरला गेल्या 3 दिवसापासून ठेवलं जात आहे. एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकर याच्याकडे रात्रंदिवस चौकशी केली जाते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहिलं की त्याचं व्हॉइस सॅम्पलिंग सुद्धा याच ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि अनेक मुद्द्यांची प्रश्नांची सरबत्ती त्याच्यावर करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर हा आवाज माझाच आहे आणि त्याचबरोबर मीच इंद्रजीत सावंत यांना फोन केला होता आणि मीच मोबाईल डेटा इरेज केला अशा प्रकारची कबुली पोलिसांना दिलेली आहे. पण इतर गोष्टींच्या बाबतीत मात्र प्रशांत कोरटकर फारशी माहिती देताना दिसत नाही. तरी देखील आपण पाहतो की पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीनं माहिती काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर 2 गाड्या ज्या आहेत त्या ट्रेस झालेल्या आहेत, ज्यांचे नंबर पोलिसांकडे मिळालेले आहेत. त्या गाड्यांच्या माध्यमातूनच प्रशांत कोरटकर यांना Nagpur मध्ये पळ काढल्याचं दिसून आलेलं आहे. इतकंच नाही तर आपण पाहतो की प्रशांत कोरटकरचे अनेक मित्र जे आहेत त्यांनी प्रशांत कोरटकरला पळून जाण्यामध्ये मदत केली, ते सर्व पोलिसांच्या रडारमध्ये आहेत. त्यामुळेच आपण पाहतो की काल सायंकाळी आपण पाहतो की Kolhapur पोलिसांची 3 पथकं एकूण Nagpur च्या दिशेने रवाना केलेली आहेत. Nagpur नंतर ही पथकं तेलंगणापर्यंत जाणार आहेत आणि दरम्यानच्या काळात कुणी कुणी कशी कशी मदत केली याचा सर्व तपास करणार आहेत. आज प्रशांत कोरटकरची पोलीस कस्टडी संपते, त्यामुळे त्याला दुपारनंतर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तपास अधिकारी असतील किंवा सरकारी वकील कोणकोणते मुद्दे उपस्थित करतात, काय काय माहिती कोर्टाला देतात ते पाहणं महत्त्वाचं असणार. कारण आपण पाहिलं प्रशांत कोरटकर यांना स्वतः कबूल केलेलं की होय मी तोच फोन मीच केला होता. त्यामुळे आपण पाहतो की प्रशांत कोरटकरच्या अडचणी वाढलेल्या आहेत. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अनेक प्रश्न विचारत असताना काही अडचणीचे प्रश्न देखील विचारण्यात आलेले आहे. तू कुठल्या पॉलिटिकल व्यक्तीने तुम्हाला मदत केलेली आहे का, कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली आहे का, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पण त्याला प्रशांत कोरटकर यांना व्यवस्थित उत्तर दिलेले नाही आहेत. त्यामुळे थोडंसं असहकार्य सुद्धा या ठिकाणी त्यांनी केल्याचं दिसतंय. त्यामुळे हाच मुद्दा आज कोर्टामध्ये पोलीस मांडतात का आणि त्याच्यानंतर पोलीस कस्टडीची रिमांड आणखी वाढून मागतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद प्रताप दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.